जय दत्त गुरु. जय दत्त गुरु.
जय दत्त.
कुठून आलात?
आम्ही जालना जिल्ह्यातून आलो, जाफराबाद तालुका.
ओके. नाव सांगा सर तुमचं.
भरत रमेश पंडित.
आजीला काय त्रास होता?
आजीला गुडघे दुखायचे आणि कमराचे ते नसाचा प्रॉब्लेम होता.
ओके. तर पहिल्यांदा आणलं तेव्हा कसं आणलं होतं माझ्याकडे आजींना?
उचलून आणलं होतं.
उचलून आणलं होतं.
हां.
दुसऱ्यांदा आणलं तेव्हा
दुसऱ्यांदा आणलं, क्लिअर आले आजी.
क्लिअर चालत आल्या.
हां, थोडं.
ओके. दवाखाने काय केले याच्या आधी?
भरपूर दवाखाने केले. भरपूर भरपूर मेडिसिन वगैरे घ्यायचे, 4-5 हजाराचे, 10-10 हजाराचे.
काय काय? हां हां.
तरी पण काही फरक पडायचा नाही तर तात्पुरता.
आतापर्यंत किती पैसे खर्च झाले?
आतापर्यंत इथं
1 लाख.
हां, किती?
1 लाख रुपये.
10 एक लाख रुपये खर्च केले आजीला.
हो सर.
लईच आजीला जीव लावताय.
बरमपूर बरमपूर खांडवा पुन्हा
हो सर.
बोला,
बोला सर.
वरून.
कसं वाटलं आजी तुम्हाला?
आता एकदम चांगलं वाटायला लागलं. पहिल्यांदा आले तर मला आज सकाळपासून मी मला बरं वाटेना.
हां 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 हां
15 3 वार झाले, मला लय त्रास होता साहेब.
हां
पण आता जरा इथं आल्यापासून जरा बरं वाटायला.
दत्तकृपे, गुरु
हां
हां हां हां.
दत्तकृपेचे चांगलं वाटलं.
हां, आता चांगलं वाटायला.
चांगलं वाटू राहिलं.
हो.
इतर पेशंटला काय सांगू शकता तुमच्या तिकडले?
काय म्हणते ते?
पेशंटला काय सांगता? पेशंटला यायला
बोला तुम्ही.
पेशंटला खूप सांगते मी साहेब, माझ्यासारखं त्या
हां
या तुम्ही, तुम्ही बी बरं होऊन जा.
हां
डॉक्टरसारखं कुठं डॉक्टरनी मिळायचे तुम्हाला. तुम्हाला माझं सगळं नीट झालं.
हां
सगळ्या बाया नवल करायला लागल्या.
हां हां. आजी चालायला लागली म्हणून सगळ्यात आनंद झाला.
चालायला लागले म्हणून तुम्ही चांगलंच ठिकाण पाहिलं म्हणलं. माझ्या नातानं फोटोवर पाहिलं, मोबाईलवर, म्हणून मला आणलं म्हणलं.
हां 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 हां.
तर सगळ्या बाया मला नवल करायला लागल्या.
हो का?
हो.
आजी चालायला लागल्या म्हणते.
हां, चालायला लागले तर मी.
हां, रोज हॉस्पिटलला 5-5, 10 हजार रुपये खर्च होतो
हां हां हां, हो.
दररोजचे खूप त्रास होता त्यांना.
रोजचा. हम्म.
ठीक आहे, thank you. Pain relief Datta Ashram Chondi, Yuva Ashram trust Chondi.